नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आपण या व्हिडिओमध्ये एक जुलै, दोन जुलै आणि तीन जुलै या तारखांना महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार वारे बघायला मिळतील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, थोडक्यात आणि एकदम कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, एक जुलैपासून राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी राहणार आहे, तर काही भागांमध्ये जोरदार वारे बघायला मिळतील, तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. दोन आणि तीन जुलैचा अंदाज देखील वेगळा आहे. काही भागांमध्ये पाऊस असेल तर काही जिल्ह्यांमध्ये पाऊस नसलेल्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. प्रत्येक तारखेचा अंदाज वेगळा असणार आहे. आपल्या जिल्ह्यात नेमका कोणत्या तारखेला कसे वातावरण राहील डिटेल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. एक जुलैचा अंदाज बघितला तर नाशिक तसेच अहिल्यानगर, त्याचबरोबर पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये, या पट्ट्यामध्ये बहुतांश ठिकाणी वारे आपल्याला बघायला मिळतील. वाऱ्याचा वेग काही ठिकाणी पंधरा ते पंचवीस राहील, तर काही भागामध्ये ताशी वीस ते तीस किलोमीटर या वेगाने राहण्याची शक्यता आहे. ज्या भागामध्ये ताशी वीस ते तीस किलोमीटर वाऱ्याचा वेग राहील त्या भागामध्ये पावसाचा जोर किंवा पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर राहील, कारण की जे काही ढगाळ वातावरण बनन, जे काही पावसाचं वातावरण बनन, हे वातावरण जोरदार वाऱ्यामुळे पूर्व भागाकडे सरकेल. त्यामुळे जो काही पाऊस पडेल तो पूर्वेकडील भागाकडे काही ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पुढे आपण बघणारच आहोत. दोन जुलैला देखील तीच कंडिशन असणार आहे. या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वारे आपल्याला बघायला मिळतील आणि तीन जुलैला देखील तीच कंडिशन आपल्याला बघायला मिळेल. हा जो पट्टा आहे नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर, फक्त कोकणालगतचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये वाऱ्याचा वेग कमी राहील. या परिसरामध्ये पावसाचा अंदाज असणार आहे. एकंदरीत मित्रांनो, एक जुलैला कोकण विभागामध्ये पावसाचा जोर कायम राहील. हलका मध्यम पाऊस, घाट माथ्याच्या ठिकाणी थोडासा जोर जास्त राहील. तसेच उत्तर भागामध्ये नाशिक, नाशिकचा उत्तरी भाग, नंदुरबार, धुळे, जळगाव, उत्तर महाराष्ट्र, नंदुरबारच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्यापैकी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. भाग बदलत हलक्या मध्यम पावसाची शक्यता. फार काही जास्त जोरदार पावसाचा जोर एक तारखेला, एक जुलैला नाही आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, ठिकठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नाशिक, नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. काही ठिकाणी वारे आपल्याला बघायला मिळतील, मुख्यत्वे करून दक्षिण भागामध्ये. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हलक्या पावसाचा अंदाज आहे. तुरळक ठिकाणी हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. सर्वत्र सर्वदूर पावसाचा अंदाज नाही. अहिल्यानगरमध्ये पश्चिम भागामध्ये जसं की जुन्नर, खेड वगैरे या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. इतरत्र बऱ्याच ठिकाणी वारे बघायला मिळतील, जोरदार वारे वाहताना बघायला मिळेल. ताशी पंधरा ते तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर कमी राहील, विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे.
पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली जो काही कोकणालगतचा भाग आहे या परिसरामध्ये बऱ्यापैकी हलक्या पावसाचा अंदाज आहे. हलका तर घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पाऊस. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत अधूनमधून काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. पावसाचा जोर या दरम्यान बहुतांश भागामध्ये एक जुलैला देखील आपल्याला सध्या तरी कमी बघायला मिळत आहे. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर आपण ज्या त्या तारखेला अपडेट देणारच आहोत. पुढे आपण दोन जुलैचे अपडेट बघणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका. नागपूर विभाग पूर्व भागामध्ये पावसाचा जोर राहील. त्यामध्ये कोणता परिसर येतो बघूया. गोंदिया, कापसी, कंकेर तसेच देसाईगंज, अंबागड चौकी या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागांमध्ये असणार आहे. तसेच संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जो काही उत्तरी परिसर आहे त्यामध्ये नागपूर, गोंदिया तसेच वर्ध्याचा आसपासचा भाग या भागांमध्ये हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ हलका पाऊस बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम किंवा इतर देखील तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या काही काही परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे, कारण की जोरदार वारे असणार आहे. या भागांमध्ये वाऱ्याचा वेग कमी होईल, परंतु तितकासा पण कमी नाही होणार. स ताशी दहा ते पंधरा किलोमीटर या वेगाने वारे वाहू शकतात. त्यामुळे या परिसरामध्ये कमी ठिकाणीच आपल्याला पाऊस बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत जालना तसे एकदम जो पूर्व परिसर आहे, सैलू, हिंगोली वगैरे हा जो जि जिल्हे आहे या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. लातूर तसेच नांदेड, धाराशिव, बीड या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. दोन तारखेचा अंदाज बघितला तर दोन तारखेला देखील वातावरणात बदल राहील. सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची स्थिती राहील. या पट्ट्यामध्ये दोन तारखेला देखील वारे असणार आहे. त्यामध्ये नाशिकचा दक्षिण भाग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, उत्तरी परिसरामध्ये काहीसा जोर जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. नाशिक पश्चिम पट्ट्यामध्ये पाऊस जोर धरण्याची शक्यता आहे. त्यामध्ये घाटमाथ्याचा भाग आहे, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज काही ठिकाणी आहे. मध्यम काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला दोन जुलैला दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये वातावरण निर्माण होईल. बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. मनमाड, मालेगाव वगैरे, कन्नड या भागामध्ये देखील दोन जुलैला पावसाचा अंदाज असणार आहे. तशी मित्रांनो ज्या त्या तारखेचे अपडेट आपण देतच राहतो सकाळच्या व्हिडिओमध्ये, ती पण अपडेट बघत राहा. काही बदल झाला तर तुम्हाला त्यामध्ये कळेल. अहिल्यानगरमध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी नगर भागाच्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. वारे राहतील पंधरा ते वीस किलोमीटर. वाऱ्याचा वेग जर संध्याकाळपर्यंत कमी झाला तर तुरळक भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या सरींची, हलक्या पावसाची शक्यता आहे.
पुणे, सातारा, सांगली, कोकणालगतच्या भागामध्ये पावसाचा जोर कायम राहील. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण, तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच कंडिशन आपल्याला बघायला मिळेल. नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. तुरळक ठिकाणी किंवा भाग बदलत हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दोन जुलैला एकंदरीत जास्त जोर किंवा जास्त पाऊस जास्त ठिकाणी पाऊस कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतो तर नाशिकचा पश्चिम पट्टा, उत्तर कोकण तसेच उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगाव या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा बघायला मिळू शकतो. या लगतचा भाग अकोला, बुलढाणा या परिसरात देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. नागपूर विभागामध्ये उत्तरी परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम, मध्यम पाऊस तुरळक असणार आहे. हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो. चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. तीन जुलैचा अंदाज बघितला तर तीन जुलैला देखील कोकण विभागामध्ये पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो सकाळपासूनच कोकण विभागामध्ये तीन जुलैला पावसाचा जोर राहील. उत्तर कोकणामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. मुंबई, पालघर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नाशिक, नाशिकचा पश्चिम पट्टा, नाशिकच्या आसपासच्या परिसरात देखील सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल. शहराच्या काही परिसरामध्ये हलका पाऊस बघायला मिळेल. तर दुपारनंतरचा अंदाज बघितला तर इतरत्र राज्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता. नाशिक, नाशिकचा आसपासचा परिसर विखुरलेल्या स्वरूपात वातावरण, हलक्या मध्यम पावसाची शक्यता. मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. या पट्ट्यामध्ये मित्रांनो तीन जुलैला देखील वारे वाहण्याची शक्यता आहे, त्यामुळे कमी ठिकाणी या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळेल. सोलापूर, सोलापूरच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. संध्याकाळपर्यंत सोलापूरमध्ये हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल, भाग बदलत बघायला मिळेल. मराठवाड्यात देखील हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आपल्याला बघायला मिळेल. सर्वत्र सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण जोरदार वाऱ्यामुळे नाही आहे मित्रांनो. जोपर्यंत या पट्ट्यामध्ये जोरदार वारे आहे तोपर्यंत सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण बनण्याची शक्यता नाही आहे. नागपूर विभागामध्ये इकडे बनू शकते सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण. काही काही भागामध्ये सर्वदूर असा हलका पाऊस आपल्याला बघायला नागपूर विभागामध्ये मिळू शकतो. अकोला, बुलढाणा या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या दरम्यान आहे. ही होती एक, दोन, तीन जुलैची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.